त्यावेळेस तटकरे साहेबांनी केलेले जे चुकीचे निर्णय असतील त्यांच्या विरुद्ध आम्ही बोललो की कर्जतचे राष्ट्रवादीचे नेते एकत्र येतात आणि कोल्या कुत्र्यांची पत्रकार परिषद घेतात. ही पत्रकार परिषद कोल्या कुत्र्यांची आहे, त्यामुळे मी त्यांच्यावर लक्ष देत नाही. काय ते माझ्या बाबतीत बोलतात आणि काय सांगतात बरं ते, तर तुम्ही राजीनामा द्या आणि परत विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जा. अरे काय बालिशपणा आहे हा. मी आता जनतेने मला निवडून दिलं, खरं तर तुमच्या नेत्यांनी ज्या पद्धतीने रायगडमधून निवडून आले सुनील तटकरे, त्यांना भरत शेट्टी मदत केली, महेंद्र दलवींनी मदत केली, योगेश कदमनी आमच्या मदत केली, आमच्या शिवसेनेच्या शिंदे साहेबांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी प्रामाणिकपणे मदत केली. परंतु तरी सुद्धा तटकरे साहेबांनी त्यांच्या विरुद्ध विधानसभेला जे काही त्यांच्या पाठी प्रत्येकाच्या खंजीर खुपसण्याचं काम केलं, खरं तर राजीनामा आम्ही नाही, तुमच्या नेत्यांनी द्यायला पाहिजे आणि निवडणुकीला सामोरे जायला पाहिजे. आणि तुमच्या नेत्याने राजीनामा दिला तर मी नक्कीच देईन. माझी द्यायची तयारी पुन्हा एकदा होऊन जाऊ दे. तुम्हाला एवढीच तुमतुमी आहे राजीनामा घ्यायची तर तुमच्या नेत्याचा राजीनामा घ्या. त्याच दिवशी मी माझ्या पदाचा राजीनामा देईन आणि पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघाच्या निवडणुकीला सामोरे जाईल. बाहेर तयारी का जाऊन विचारा. पत्रकार परिषद घेत आहे, कोल्या कुत्र्यांची पत्रकार परिषद. आम्ही खूप काही शांत पद्धतीने सगळं सहन करत आलेलो आहे. बदनामी, किती बदनामीला सामोरं जाणार? तोंडात येईल ते बोलत आहे, मनाला वाटेल ते जाऊन ते पत्रकार परिषद बोलत असतात. आता पत्रकारांना पण कळून चुकलंय, याच्या पलीकडे काहीच मसाला शिल्लक राहिलेला नाही. त्यामुळे बाबांनो, पराभव हा पराभव असतो, तो शांतपणे तुम्ही स्वीकारा आणि तुमचं ज्या ज्या ठिकाणी तुमच्या चुका झाल्या त्याचं आत्मचिंतन करा. मी सुद्धा पराभवाला सामोरं गेलो होतो, पण सुरेश लाडांवर नंतर मी कधी बोललो नाही. आणि सुरेश लाड ज्या ज्या ठिकाणी भेटत होते त्या त्या ठिकाणी आमदार म्हणून त्यांचं सन्मानच ते आम्ही त्या ठिकाणी करत होतो. राजकीय मतभेद असतील, होत होते, राजकीय मतभेद सामोरं जात होतो, परंतु सुरेश लाड सुद्धा अशा पद्धतीने कधी बोललेले नाही. परंतु ज्या पद्धतीने सुधा घारे आता ज्या पद्धतीने गरळ ओकत आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे. पराभव झाला तर पराभव स्वीकारा. 3000 झाला का 5000 झाला का 5700 मतांनी झाला, अरे पराभव पराभव आहे ना. मी 5 मतांनी निवडून आलो, 5700 मतांनी निवडून आलेलो आहे.
आणि कर्जतच्या जनतेने मला तो कौल दिलेला आहे. त्यामुळे आपण आपल्या झालेल्या चुका ज्या आहेत त्याचबद्दल त्या ठिकाणी करा. आणि मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, सुधाकर घारे हा त्यावेळेस एकेकाळी माझा मित्र होता. त्याला मी जेवढी मदत त्या ठिकाणी केलेली आहे तर तुम्हाला माहिती नसेल तर ती कोणी आतापर्यंत केली नसेल. ज्या ज्या वेळेस त्याच्यावर संकट आले त्या त्यावेळेस महेंद्र थोरवे उभा राहिले. मग तो कोर्टाचा विषय असेल, दिवाळी सुरू होती, मी कोर्टात हजर होतो, हा बाहेर पडून गेला होता आणि मी याला कोर्टातला बेल करून आणि संतोष शेठ याचे वडील साक्षीदार आहेत, विश्वनाथ घारे साक्षीदार आहे. मी अशा पद्धतीची मदत त्याला त्यावेळेस सुद्धा केली. त्याला हॉस्पिटलला नेलवला, त्याला पण इथे वाशीला मी हॉस्पिटलला स्ट्रेचरवरून त्याला हॉस्पिटलला ऍडमिट करतो होतो. म्हणजे मी अशा पद्धतीची मदत त्यावेळेस केलेली आहे. राजकीय मतभेद असू शकतात, परंतु अशा खालच्या पातळीला जाऊन मी कधी सुधाकर घारेवर गरज ओकले नाही. तू जाहीरपणे सांगावं, कुठलंही माझं भाषण बघावं, कधीच त्याच्यावर मी त्या बाबतीत बोललेलो नाही आप्पा. परंतु ज्या पद्धतीने आज तो बोलत आहे, तो भरत तो काय बाबा, तो महान आत्मा आहे, तो काय बोलतो त्याला त्याला समजत नाही. माझ्या मते देशाला स्वातंत्र्य भरत भगतनीच मिळवून दिलं असं त्याला समजत. तो असा माझ्यावर बोलतो, बोल बाबा तुला काय बोलायचं आहे. अरे काय तुझी पात्रता, ती तर बघ, तू कोणावर बोलतोयस ते. साला घेतलेले पैसे आणून दिले नाही आणून. एवढंच राजकारणाची गुमदुमी आहे तर ते येऊन समोर कर. पण अशा पद्धतीने राजकारण आमच्याशी करणार असाल तर ते खपवून घेतलं जाणार नाही, हे जाहीरपणे आज या ठिकाणी सांगतोय. मी सुद्धा या मतदारसंघाचा आमदार आहे. 5 वर्ष या मतदारसंघाचा विकास केलेला आहे. रात्रीचा दिवस या मतदारसंघासाठी झटलेला आहे, झिजलेला आहे. 18-18 तास या मतदारसंघाच्या जनतेसाठी मी काम केलेलं आहे आणि म्हणूनच या मतदारसंघाच्या जनतेने पुन्हा एकदा मला या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून दिलेला आहे. तुम्ही लढलात, तुमचं जेवढं होतं डबकं तेवढंच भरलं. आमची उलटी वातावरण झाली होती तर शिवसेना विरुद्ध शिवसेना लढत होती आणि ज्या ज्या वेळेस शिवसेना विरुद्ध शिवसेना लढली या मतदारसंघामध्ये शिवसेनेला पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. परंतु या निवडणुकीमध्ये मात्र आपला करिश्मा झाला तर शिवसेना विरुद्ध शिवसेना लढली आणि शिवसेनेचा इतिहास शिवसेना जिंकली. या मतदारसंघाचा तो इतिहास झालेला आहे. तुम्ही काय सांगता आम्हाला तर थोड्याफार मताने जिंकून आले. जर शिवसेना एक संघ उभी असली तर तुम्हाला 50,000 मतांनी पराभवाला सामोरं जावं लागलं असतं. हे मात्र या ठिकाणी जाहीरपणे सांगतोय. आणि पुढील काळामध्ये शिवसेना या मतदारसंघाची एक संघ केल्याशिवाय राहणार नाही. जे जे शिवसैनिक माझे त्या ठिकाणी उभे असतील प्रत्येकाच्या पायावर जाऊन महेंद्र थोरवेला डोकं ठेवायला लागलं तरी चालेल, पण माझ्या शिवसैनिकांचं नतमस्तक होईल, पण राष्ट्रवादी समोर माझ्या आयुष्यात नतमस्तक होणार नाही, त्यांच्यासमोर कधीच झुकणार नाही.
हा शिवसेनेचा शिवसैनिक आहे. मी शिवसेनेसाठी संघर्ष आतापर्यंत केलेला आहे. आतापर्यंत केलेला संघर्ष आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे. मी कधीही राष्ट्रवादी समोर झुकलेला नाही. 15 वर्ष 20 वर्ष सातत्याने यांच्याशी संघर्ष करत आलेला आहे. त्यामुळे माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी विनंती आहे की राष्ट्रवादीशी लढायचं आहे, तुम्ही सज्ज आहात की नाही? मग काळजी करू नका, प्रत्येक मतदारसंघावर, प्रत्येक जिल्हा परिषद वॉर्डवर शिवसेनेचा भगवा फडकवेल हा तुम्हाला शब्द या ठिकाणी आमदार महेंद्र थोरवे म्हणून या ठिकाणी देतो. खासदार साहेब माझ्या बरोबर ठामपणे उभे आहेत आणि पाहिलेला आहे. आणि ज्या पद्धतीचा निर्णय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही दोन्ही नेत्यांनी, खासदारांनी, आमदारांनी या ठिकाणी घेतला, तो ऐतिहासिक निर्णय होता. शिवसेनेला उभारी देण्याचा निर्णय होता. शिवसेना रसातळाला चाललेली होती, चुकीचे निर्णय त्या ठिकाणी होत होते आणि म्हणून तो घेतलेला निर्णय त्या ठिकाणी होता. परंतु आज ज्या पद्धतीचं बोलणं आमच्यावर सुरू केलेलं आहे, तटकरे साहेबांवर बोललो का लगेच गरळ ओकायला सुरुवात करतात कर्जतचे नेते. अरे बाबा, तटकरे साहेबांना सांगा ना की कशासाठी अट्टहास करताय? सरकार तर आम्ही आणलं, जो इतिहास घडवतो शिवसेनेने घडवला आणि म्हणून भारतीय जनता पार्टी शिवसेना आरपीआयचं सरकार राज्यामध्ये आलं. ते आल्यानंतर सुद्धा आम्ही तुम्हाला सत्तेमध्ये सहभागी करून घेतलं भारतीय जनता पार्टीने. आमची काय काय गोष्टीला मान्यता नव्हती आणि कधी नसणार पण नाही, तर आम्हाला माहिती आहे की ते नेतृत्व कशा पद्धतीचं आहे. ज्या ज्या ठिकाणी नेहमी भरत नेहमी सांगत होतो, बाबा रे तू याला मदत करतोय पण हा उद्या तुझा घात करून झालं, तर तीच परिस्थिती आपला त्यांनी करून ठेवली. या मतदारसंघामध्ये सुद्धा अलायन्स असताना सुद्धा त्यांनी उमेदवार त्या ठिकाणी दिला आणि या ठिकाणी सांगतोय की अपक्ष उमेदवार होतो म्हणून. अरे अपक्ष कसला तू उमेदवार बाबा? राष्ट्रवादीचं एक ना एक मत हे सुधाकर घारेलाच पडलेलं आहे. कुठलंही मत आम्हाला त्या ठिकाणी पडलेलं नाही आणि आम्ही कधीच राष्ट्रवादीचं मत आम्ही त्या ठिकाणी मागितलेलं नाही. त्यामुळे तो अपक्ष उमेदवार आम्ही तुला कधीच समजलो नव्हतो. आम्ही ज्या दिवशी निवडणुकीला सामोरे गेलो त्या दिवशी सुधाकर घारे हा राष्ट्रवादीचा उमेदवार हे जाहीरपणे पत्रकार परिषदेत मी त्या ठिकाणी सांगितलेलं होतं. त्या सुधाकर घारे हा राष्ट्रवादीचाच उमेदवार आहे आणि राष्ट्रवादीचं जेवढं मताधिक्य होतं तेवढं मतदान सुद्धा त्या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे ती मागच्या वेळेला सुरेश लाडांना 85,000 मतं पडलेली होती, तीच 85,000 मतं जवळपास सुद्धा घारेला पडली. त्यामुळे शिवसेनेची मतं जी होती ती दुभंगली होती आणि शिवसेनेची मतं दुभंगली असताना सुद्धा अशा परिस्थितीमध्ये या मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकवणं म्हणजे कर्जतच्या जनतेने दिलेला विकासाला कौल होता. कर्जतच्या जनतेने हा कौल दिलेला होता, हा तुम्ही स्वीकारला पाहिजे. तुमच्या डोक्यात भलतीच हवा गेलेली, 85,000 मतं पडली, 85,000 मतं पडली. अरे 85,000 मतं पडली तर आम्ही जर शिवसेना आणि दोन्ही शिवसेना एक संघ असतो तर किती मतदान झालं असतं?
1,45,000 1,45,000 मतांनी या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून आलो. पण ठीक आहे, आमच्यात मतभेद झाले, ते मतभेद पुढील काळामध्ये दूर कसे करायचे ते आम्ही एकत्रपणे नक्कीच बसून करू. परंतु तुम्ही जे मनसुबे आता बांधून बसलेले आहात, या मतदारसंघामध्ये जोपर्यंत महेंद्र थोरवे उभा आहे तोपर्यंत राष्ट्रवादीला कधी या ठिकाणी शक्य होऊन देणार नाही. या मतदारसंघावर पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा फडकणार या ठिकाणी जाहीरपणे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. त्यामुळे तुम्ही ज्या पद्धतीचा अपप्रचार करत आहात, चुकीच्या पद्धतीने वक्तव्य तुम्ही त्या ठिकाणी करत आहात, हे वक्तव्य तुम्ही त्या ठिकाणी थांबवा. आम्ही खूप सहन केलेलं आहे, पण सहन करण्याची काहीतरी एक लिमिट असते. एकदा सहनशीलतेचा बाण फुटला तर मग तुम्ही मात्र वाहून जाणार त्या पुरात. हे मात्र लक्षात ठेवून तुम्ही यापुढे बोलताना विचार बाळगावा. भरत भगतवर जरी मी यापुढे कधी बोलत असतो तर मी याच्या अगोदर सुद्धा राजकीय बोललेलो आहे. मी वैयक्तिक कधीच कुणावर त्या ठिकाणी हे केलेलं नाही, परंतु जाणीवपूर्वक जे काही चालू आहे कृत्य ते त्यांनी या ठिकाणी सगळ्यांनी त्या ठिकाणी थांबवा.